मित्र हो, Congress पक्ष हा अल्पसंख्याकांना किंवा मुस्लिम धर्मियांना नेहमी आपला आधार वाटत आलेला आहे. पण याच Congress पक्षाने राज्यातल्या एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी सतरा जागांवर आपले उमेदवार उभे केलेले आहेत. त्यात एकही मुस्लिम उमेदवार नाही. आणि इतकंच नव्हे तर एकूण सहा राज्यांमध्ये, म्हणजे देशातल्या महाराष्ट्रासह सहा प्रमुख राज्यांमध्ये एकही मुस्लिम उमेदवार Congress ने दिलेला नाही. तर हे कोणी केलंय? हे केलंय Congress मधल्या दलालांनी. आणि हे कोण म्हणतंय तर मुंबईतला Congress चा सगळ्यात मोठा मुस्लिम चेहरा जर कोण असेल तर ते आहेत naseem Khan. Naseem Khan यांनी आज अक्षरशः Congress मधल्या या दलालांची बिन पाण्याने खरडपट्टी काढली आहे. आणि त्याने इतकंच नाही केलंय तर त्याने अक्षरशः मुंबई Congress च्या अध्यक्ष असलेल्या वर्षा गायकवाडांना आपल्याच कार्यालयात त्या पांढऱ्या फटक पडतील अशा पद्धतीची एकूणच फटकेबाजी केली आहे. काय घडलंय हे सगळं आणि आत्ता मुस्लिमांना कोण नवा आधार वाटतोय हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, सध्या निवडणुकीचं वातावरण प्रचंड तापलेलं आहे आणि या तापलेल्या वातावरणामध्ये प्रत्येक नेता यथाशक्ती आपला प्रचार करण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्राच्या राजकारणाचं एक खरं खुरं बॅटल असलेल्या कोल्हापूरमध्ये नरेंद्र मोदी हे प्रचार सभा घेत आहेत आणि त्याच वेळेला इथे मुंबईमध्ये naseem Khan यांनी एक असा पवित्रा घेतलेला आहे की त्याच्यामुळे मुंबईतल्या वर्षा गायकवाड आणि केंद्रात बसलेले मल्लिकार्जुन खरगे यांची अक्षरशः भंबेरी उडालेली आहे. त्याचं झालं असं की मुंबईमधून मुस्लिमांचा जर आपण मतांचा विचार केला तर मोठ्या प्रमाणात बघा, मुंबईमध्ये सहा लोकसभेचे मतदारसंघ आहेत आणि त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये किमान तीन ते पाच लाखाच्या आसपास मतदार आहेत आणि या मतदारांना सतत आपल्याकडे आकर्षित करण्याचं काम Congress करत आलेली आहे. Congress हा आपला पक्ष आहे असं मुस्लिमांना किंवा मागासवर्गीयांना वाटत आलेलं आहे आणि त्याला कारण असं आहे, Congress चे नेते, त्यांची ध्येय धोरणं आणि सगळ्या पक्षांना एकत्र घेऊन चालण्याची Congress ची पद्धत. Congress ने याच्या आधी अनेक लोकांना निवडणुकीमध्ये तिकीटं दिली आहेत, म्हणजे मुश्ताक अंतुले असतील किंवा म्हणजे बॅरिस्टर अंतुले असतील किंवा रफिक झकेरिया असतील, अशा अनेक, हुसेन दलवाई असतील, अशा अनेक मुस्लिम नेत्यांना आणि चेहऱ्यांना Congress ने संधी दिलेली आहे. पण आता या सतरा जणां म्हणजे सतरा उमेदवारांमध्ये एकही मुस्लिम उमेदवार नाही. एरवी Congress च्या खालोखाल मुस्लिमांचा कैवार घेणारे जे राष्ट्रवादीचे शरद पवार आहेत, म्हणजे जो शरद पवार गट आहे त्याचे जे सर्वेसर्वा आहेत, त्या शरद पवारांनी देखील एकही उमेदवार मुस्लिम आपल्या मतदारसंघातून उतरवलेला नाहीये. आणि भाजपचा तर काही प्रश्नच नाहीये, कारण भाजपने सुद्धा एकही मुस्लिम उमेदवार दिलेला नाहीये. त्यामुळे झालंय असं की या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये एकही मुस्लिम चेहरा नाहीये. याच गोष्टीला संतापून naseem Khan यांनी आपल्या स्टार प्रचारक समितीतल्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. आता हे जे स्टार प्रचारक समिती म्हणजे काय आहे, तर वेगवेगळ्या भागात जाऊन मुस्लिम मतदारांना किंवा त्या त्या समाजातल्या मतदारांना आकर्षित करणारे जे प्रचारक आहेत त्यांची एक यादी बनवली गेली आणि त्याच यादीतल्या सदस्यत्वाचा naseem Khan यांनी राजीनामा दिलेला आहे. आता बघा, महाराष्ट्र आहे, गोवा आहे, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, उत्तराखंड अशा कुठल्याच राज्यांमध्ये मुस्लिम उमेदवार दिलेला नाहीये. आता मुस्लिमांच्या बाबतीतली जी काही भावना आहे Congress ची ती अशी आहे की यांना वापरा आणि सोडून द्या, असं समाजामध्ये एक वातावरण तयार झालेलं आहे. आणि याच सगळ्या गोष्टीला कंटाळून naseem Khan यांनी राजीनामा दिलेला आहे. आता मुंबईमध्ये जे काही मुस्लिम समुदाय आहे किंवा मुस्लिम समाज जो आहे त्यांचा सगळ्यात मोठा चेहरा हे naseem Khan आहेत. साठ वर्षाचे naseem Khan गेले चाळीस वर्ष Congress पक्षाशी अगदी एकसंघ असे राहिलेले आहेत. Congress चे नेते अर्जुन सिंग यांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं आणि अर्जुन सिंग कार्यरत असताना याच naseem Khan यांची तोती बोलायची. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जे काही निकाल लागले त्यातल्या सगळ्यात कमी मतांनी चारशे नऊ मतांनी त्यांचा पराभव झालाय चांदिवली या मतदारसंघामध्ये. आणि दिलीप लांडे यांनी शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढताना त्यांचा पराभव केलाय आणि तेच दिलीप लांडे नंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वळचणीला जाऊन बसलेत. आता याच naseem Khan यांच्या बाबतीतलं काय घडलं तर केंद्रातल्या Congress च्या नेत्यांनी दोन महिन्यापूर्वी त्यांना सांगितलं की तुम्ही खूप ज्येष्ठ आहात, तुम्ही या उत्तर मध्य मुंबईतून निवडणुकीसाठी प्रयत्न करायला हवा आणि तुम्ही निवडणूक लढवायला हवी, कारण मुस्लिमांना प्रतिनिधित्व देण्यासाठी तुमचा चेहरा योग्य आणि तुमची निवडही अचूक ठरू शकते. या कारण या मतदारसंघामध्ये साडेसहा लाख मुस्लिम मतदार आहेत आणि त्या सगळ्यांना आकर्षित करण्यासाठी naseem Khan हा उत्तम पर्याय होता. पण झालं असं की mumbai congress च्या ज्या अध्यक्ष आहेत वर्षा गायकवाड यांना तिथून तिकीट देण्यात आलेलं आहे आणि ते तिकीट देताना naseem Khan यांना, जे स्वतः कार्याध्यक्ष आहेत maharashtra Congress चे, त्यांना विचारलं पण नाही. याला म्हणतात Congress. आता हे सगळं होत असताना या वर्षा गायकवाड कुठून तिकीट मागत होत्या?
दक्षिण मध्य मुंबईतून, कारण त्यांना तिथून राहुल शेवाळे जे स्वतः मागासवर्गीय आहेत त्यांच्याबरोबर मुकाबला करण्यामध्ये त्यांना इंटरेस्ट होता, कारण तिथे त्यांची वोट बँक होती. कारण तो जो सगळा मतदारसंघ आहे, मग तो नायगाव असेल किंवा बीडीडी चाळीमधला वरळीचा काही भाग असेल, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात मागासवर्गीयांची मतं आहेत, वस्ती आहे आणि त्यामुळे वर्षा गायकवाड यांना तिथून निवडणूक लढायची होती, पण तिथून काही त्यांना निवडणूक लढता येत नाहीये. आणि मग त्यामुळे त्या जे काय प्रयत्न करत होत्या त्या प्रयत्नाला जे काही यश आलंय ते उत्तर मध्य मुंबईमधून आलेलं आहे आणि उत्तर मध्य मुंबईमध्ये त्यांचा फारसा तसा बोलबाला नाहीये, तिथे naseem khan यांची ताकद आहे आणि त्यामुळेच आज त्या naseem khan यांच्या नागदुऱ्या काढत होत्या. पण naseem khan हे आपल्या निर्णयावर ठाम आहेत आणि जसा naseem khan यांनी इथून स्टार प्रचारक पदाचा राजीनामा दिलाय, दिल-, तिकडे दिल्लीमध्ये मल्लिकार्जुन खरगे यांनी यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणाले की naseem khan हे एक ज्येष्ठ नेते आहेत आणि ते मॅच्युअर्ड म्हणजे परिपक्व नेते आहेत, काय चांगलं काय बरोबर हे त्यांना कळतं, त्यांनी पक्षाला अडचणीत आणू नये आणि येणाऱ्या काळात त्यांना संधी मिळू शकेल, पण त्यांनी असे काही पावलं टाकू नयेत किंवा असे काही उद्योग करू नयेत की ज्याच्यामुळे पक्ष अडचणीत येईल. पण आता झालंय असं, naseem khan यांनी तर त्याहीपेक्षा मोठा आरोप केलाय. ते असं म्हणालेत की Congress मध्ये काही दलाल शिरलेत आणि त्या दलालांनी मुसलमानांना किंवा अल्पसंख्याक समाजाला पक्षापासून तोडण्याचा कार्यक्रम हाती घेतलाय. हे दलाल राहुल गांधी यांचे हात कमकुवत करण्याचा प्रयत्न करतायत असं त्यांनी आमच्याबरोबर बोलताना सांगितलं. आता naseem khan यांनी पत्र लिहून मल्लिकार्जुन खरगेंकडे आपला राजीनामा आणि आपल्या सगळ्या गोष्टी कळवलेल्या आहेत, आपली नाराजी कळवलेली आहे, ते काही आता ऐकायला तयार नाहीत. याचं कारण काय? तर याचं कारण असं आहे, ते ज्या ज्या मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये जायचे, ते ज्या ज्या मोहल्ल्यांमध्ये जायचे किंवा ज्या ज्या दर्ग्यांमध्ये जायचे, मशिदीमध्ये जायचे, तिकडे लोक त्यांना विचारायचे की नसीम भाई, अगर हम लोग Congress के साथ जुड़े हैं तो Congress हमें साथ क्यों नहीं ले रही है, हमारे किसी भाई को क्यों नहीं तिकीट दिया जा रहा है? या सगळ्या प्रश्नांनी naseem khan प्रचंड कावून गेलेत आणि त्यांनी त्यामुळे हे पाऊल उचलले. आता मुंबईमधला जो मत, बघा मुंबईमध्ये जे मतदार आहेत, मी मतदार म्हणतोय, मत लोकसंख्या नाही, जे मतदार आहेत त्यापैकी अठ्ठावीस टक्के मुस्लिम मतदार आहेत आणि या अठ्ठावीस टक्के मुस्लिम मतदारांची ताकद जर आपण बॅलेट पेपर किंवा ई व्ही एमच्या हिशोबात जर पाहिली तर ती खूप मोठी आहे. ती ताकद Congress ने वाढवलेली आहे. त्याला नंतर शिवसेनेमधले जे काही न, न, नेते असतील किंवा भाजपमधले नेते असतील त्यांनी खतपाणी घातलेलं आहे. पण आत्ता हिंदू मुस्लिम अशा दोन विभागांमध्ये आपली मतपेटी विभागण्याचा प्रयत्न भाजप करतोय आणि ह्या गोष्टी लक्षात आल्यानंतर naseem khan हे आक्रमकपणे कामाला लागलेले आहेत आणि त्यामुळे ते असं म्हणतात की मराठवाड्यात गेलं तर तिकडे पस्तीस टक्के मुस्लिम मुस्लिमांची संख्या आहे किंवा मतदारांची संख्या आहे, मग मुस्लिमांना प्रतिनिधित्व का दिलं जात नाहीये असा त्यांचा प्रश्न आहे. आता हे सगळं होत असताना जेव्हापासून महाविकास आघाडी राज्यात बनली मित्र हो, तेव्हापासून शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे पक्षप्रमुख आहेत उद्धव ठाकरे, त्यांना मुस्लिमांनी मोठ्या प्रमाणात समर्थन द्यायला सुरुवात केली आहे. याचा एक वेगळा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे की मुंबईतले मुस्लिम कोणाच्या मागे, तर ते आहेत उद्धव ठाकरेंच्या मागे, अशी आता परिस्थिती निर्माण झाली आहे. यावर देखील naseem khan यांनी भाष्य केले. ते म्हणाले की जर या समाजाला त्यांचा आधार वाटत असेल तर ते त्यांच्या मागे उभे राहतील. मी अमीन पटेल यांच्याशी बोललो त्यावेळेला अमीन पटेल असं म्हणाले की मुस्लिम समाज किंवा अल्पसंख्य समाज हा कोणत्या नेत्याच्या मागे नाही, तर तो एका विचारधारेच्या मागे आहे, तो एका पक्षाच्या मागे आहे. पण मित्र हो, असं नाही. गेल्या काही काळात उद्धव ठाकरे यांना मुस्लिम समाजाने जो पाठिंबा द्यायला सुरुवात केलेली आहे तो मोदी विरोधामुळे द्यायला सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळे मुंबईतला मुस्लिम किंवा संपूर्ण राज्यातला जो मुस्लिम आहे तो मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे यांच्याकडे आकर्षित होतोय आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांची जी हेटाळणी भाजपचे नेते मा मू म्हणजे माजी मुख्यमंत्री असे करतात, त्या मा मूच्या म हा सगळ्यात शेवटी येणार आहे. उद्धव ठाकरे यांनी दोन म वर काम केलेलं आहे. एक मा आहे तो मागासवर्गीय आहे, मू आहे तो मुस्लिम आहे आणि त्यानंतर त्यांचा हुकमी मराठी आहे. म्हणजे मा मू म अशी उद्धव ठाकरेंची अवस्था झालेली आहे. आणि Congress ही आता naseem khan शिवाय मुस्लिम वोट बँकेवर प्रयत्न करण्याचा प्रयत्न करते. याच्या आधी मिलिंद देवरा यांनी Congress सोडली, बाबा सिद्दीकी यांनी Congress सोडली, ईशान सिद्दीकी हे नाराज आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता naseem khan नाराज झालेत तर मुंबई Congress च्या अध्यक्षा वर्षा गायकवाड या खरंच जिंकून येतील का, असा प्रश्न मुंबईतल्या Congress कार्यकर्त्यांना पडलेला आहे. आणि त्याच वेळेला राजकीय निरीक्षकांच्या नजरा देखील याच naseem khan आणि वर्षा गायकवाड यांच्या राड्याकडे लागलेल्या आहेत. काही झालं तरी मी प्रचार करणार नाही, कारण मी माझ्या समाजाचा बांधील आहे, असं गेली चाळीस वर्ष Congress साठी काम करणारे naseem Khan म्हणतायत. आता naseem Khan यांच्यावर मल्लिकार्जुन खरगे नेमका काय उपाय काढतात आणि मुस्लिम मतदार जे आहेत किंवा मुस्लिम वोट बँक जी आहे ती आपल्या स्वतःकडे कशी ठेवतात याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलंय. नेमकं काय होणार आहे याच्याकडे आपलंही बारीक लक्ष आहे. आम्ही ते तुम्हाला वेळोवेळी कळवत राहणार आहोत. पण त्यासाठी तुम्ही एकच छोटी गोष्ट करायची, ती म्हणजे टाईम महाराष्ट्र हे आपलं न्यूज पोर्टल सबस्क्राईब करायचं. इथे जे जे घडेल राजकारणात, समाजकारणात, ते एका वेगळ्या दृष्टिकोनातून आणि एका वेगळ्या अँगलमधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आणि तटस्थ प्रयत्न असणार आहेत याची आपण खात्री बाळगू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी आशा करतो. तो आपल्याला आवडला असेल मित्र हो तर लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि आप-, आमच्या इनबॉक्समध्ये आपण व्यक्त व्हा की मुस्लिम कोणाचे, Congress चे की नव्याने आलेल्या उद्धव ठाकरेंचे. मुस्लिमांचा मुंबईतला मसिया उद्धव ठाकरे होऊ शकतील का? मुस्लिमांचा मसिया होणारे उद्धव ठाकरे मराठी माणसाला विसरतील का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.